नमस्कार, मी रामदास उर्फ दादा सावंत, ग्रामस्थ शेळकेवाडी. आज गुरुवार दिनांक 27/3/2025 रोजी ग्रामपंचायत हॉल शेळकेवाडी येथे सायंकाळी ठीक 8 वाजता शेळकेवाडी येथे नवीन व्यायामशाळा बांधकाम व्हावे यासाठी ग्रामस्थ व तरुणांची मिटिंग आयोजित केली होती. सांगली जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांनी 1 गुंठा जागा उपलब्ध करून द्यावी व तो प्रस्ताव तयार करून द्यावा. शासनाच्या वतीने तिथे व्यायामशाळा, शौचालय, भंडारगृह व 500 चौरस फूट चटई छत्राचा हॉल, कार्यालय असे बांधून मिळणार आहे. याबाबत शेळकेवाडी ग्रामस्थ व तरुणांमध्ये एकमत झाले व नवीन व्यायामशाळा व्हावी असा सर्वांनीच निर्धार व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थ, तरुण, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सदस्य असे सर्व लोक मिटिंगच्या वेळेला उपस्थित. सर्वांना एक महत्त्वाची आणि एक चांगली सूचना द्यायची आहे की महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जे जे ग्रामीण भाग आहे, मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ग्रामपंचायतनी त्या गावातील तरुणांना एक व्यायामशाळा असावी, ती व्यायामशाळा सुसज्ज, तिथं शौचालय असणार, आणखी तिथं शासनाने ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा असणार. 500 फुटात 500 स्क्वेअर फूटमध्ये त्याच्या साहित्याचा हॉल असणार. अशा विविध पद्धतीच्या आधुनिक सेवानुसार व्यायामशाळा मिळणार आहे. त्यासाठी 1 गुंठा जागेची गरज आहे. मग आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एक विट्याचे अभिमन्यू यादव म्हणून आहेत, त्यांना हे शासनाने काम दिलेले आहे. आम्हाला एक महिन्याच्या पाठीमागं मी निलेश सावंत, ऋषिकेश जगताप यांना ते भेटले होते. माझ्याशी 4 ते 5 ठरवलेलं आहे. 1 गुंठा जागा नसेल तर त्याच्याबाबत थोडी कमी प्रमाणात असेल तरी सुद्धा चालेल. आता दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या शेळकेवाडी गावाला मेजर मोहन जगताप यांचे वडील कैलासवासी शंकर चव्हाण असो, कैलासवासी जगन्नाथ साळुंके असतील किंवा अन्य असे बरेच लोक आहेत मेजर. आता सध्या सुद्धा ह्या 10-15 वर्षामध्ये तुम्ही कुठल्याही यात्रेला गेला, तिथं कुस्तीचा फडा असला तर मोहन मेजर यांना आवर्जून तिथं फडावर बोलवलं जातं, सत्कार केला जातो. हे आपल्या गावाचं नाव आहे, आपल्या गावाची शान आहे. म्हणून गावातील प्रत्येक तरुणांनी आपले शरीर शरीराची जी आपली शरीरामध्ये जे अवयव आहेत ते निरोगी असले पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे, म्हणून व्यायामशाळेची अत्यंत गरज आहे. तुम्ही मिलिटरीमध्ये भरती व्हा, अन्य कोणत्या खात्यामध्ये भरती व्हा, तुमची शारीरिक क्षमता चांगली असल्यानंतर तुम्हाला आवर्जून तिथं जॉब मिळणार आहे. आणि श्री हनुमान मंदिराच्या समोर डॉक्टरा शेड म्हणून आहे, तिथं पूर्वी काही ग्रामपंचायतनं तिथं काय केलं होतं, पण मोहन मेजरच्या माध्यमातून अन्य कुणाच्या माध्यमातून तिथं व्यायाम पोरं आता जवळजवळ 20 वर्ष झाली करते. म्हणून एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती, कुठलीही जागा आसपासची इकडं तिकडं सुचवून व्यायामशाळा आपणाला माघारी घालवायची नाही, आपणाला तिथंच व्यायामशाळा व्हावी मेजर.
हा, बराबर.
आता इथे निलेश सावंत उपस्थित आहेत, मेजर संजय जगताप आहेत, त्यांनी सुद्धा तरुणांना बऱ्याच वेळेला गाईडन्स केलेला आहे. अशी ही मंडळी गावातली आहे आणि सुशिक्षित आणि ते कोणत्याही विदाऊट किंवा चुकीच्या कामाला ते प्रोत्साहन देणारी माणसं नाही. मोहन मेजर कसाही जरी असलं तरी आता पंचक्रोशीमध्ये प्रत्येक फडावरती त्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं. त्यावेळेला आमची कॉलर टाईट होते का, तर आपल्या गावातील एक पैलवानचं तिथं नाव घेतलं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही सगळीजण बना ठरवलेलं आहे. एक गुंठा जागा नसेल तर त्याच्याबाबत थोडी कमी प्रमाणात असेल तरी सुद्धा चालेल. आता दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या शेळकेवाडी गावाला मेजर मोहन जगताप यांचे वडील कैलासवासी शंकर चव्हाण असो, कैलासवासी जगन्नाथ साळुंके असतील किंवा अन्य असे बरेच लोक आहेत मेजर. आता सध्या सुद्धा ह्या 10-15 वर्षामध्ये तुम्ही कुठल्याही यात्रेला गेला, तिथं कुस्तीचा फड असला तर मोहन मेजर यांना आवर्जून तिथं फडावर बोलवलं जातं, सत्कार केला जातो. हे आपल्या गावाचं नाव आहे, आपल्या गावाची शान आहे. म्हणून गावातील प्रत्येक तरुणांनी आपले शरीर शरीराची जी आपली शरीरामध्ये जे अवयव आहेत ते निरोगी असले पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे, म्हणून व्यायामशाळेची अत्यंत गरज आहे. तुम्ही मिलिटरीमध्ये भरती व्हा, अन्य कोणत्या खात्यामध्ये भरती व्हा, तुमची शारीरिक क्षमता चांगली असल्यानंतर तुम्हाला आवर्जून तिथं जॉब मिळणार आहे. आणि श्री हनुमान मंदिराच्या समोर डॉक्टरा शेड म्हणून आहे, तिथं पूर्वी काही ग्रामपंचायतनं तिथं काय केलं होतं, पण मोहन मेजरच्या माध्यमातून अन्य कुणाच्या माध्यमातून तिथं व्यायाम पोरं आता जवळजवळ 20 वर्ष झाली करते. म्हणून एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती, कुठलीही जागा आसपासची इकडं तिकडं सुचवून व्यायामशाळा आपणाला माघारी घालवायची नाही, आपणाला तिथंच व्यायामशाळा व्हावी मेजर.
हा, बराबर.
आता इथे निलेश सावंत उपस्थित आहेत, मेजर संजय जगताप आहेत, त्यांनी सुद्धा तरुणांना बऱ्याच वेळेला गाईडन्स केलेला आहे. अशी ही मंडळी गावातली आहे आणि सुशिक्षित आणि ते कोणत्याही विदाऊट किंवा चुकीच्या कामाला ते प्रोत्साहन देणारी माणसं नाही. मोहन मेजर कसाही जरी असलं तरी आता पंचक्रोशीमध्ये प्रत्येक फडावरती त्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं. त्यावेळेला आमची कॉलर टाईट होते का, तर आपल्या गावातील एक पैलवानचं तिथं नाव घेतलं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही सगळीजण बना ठरवलेलं आहे. एक गुंठा जागा नसेल तर त्याच्याबाबत थोडी कमी प्रमाणात असेल तरी सुद्धा चालेल. आता दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या शेळकेवाडी गावाला मेजर मोहन जगताप यांचे वडील कैलासवासी शंकर चव्हाण असो, कैलासवासी जगन्नाथ साळुंके असतील किंवा अन्य असे बरेच लोक आहेत मेजर. आता सध्या सुद्धा ह्या 10-15 वर्षामध्ये तुम्ही कुठल्याही यात्रेला गेला, तिथं कुस्तीचा फड असला तर मोहन मेजर यांना आवर्जून तिथं फडावर बोलवलं जातं, सत्कार केला जातो. हे आपल्या गावाचं नाव आहे, आपल्या गावाची शान आहे. म्हणून गावातील प्रत्येक तरुणांनी आपले शरीर यष्टव, शरीराची जी आपली शरीरामध्ये जे अवयव आहेत ते निरोगी असले पाहिजेत, निर्व्यसनी राहिलं पाहिजे. म्हणून व्यायामशाळेची अत्यंत गरज आहे. तुम्ही मिलिटरीमध्ये भरती व्हा, अन्य कोणत्या खात्यामध्ये भरती व्हा, तुमची शारीरिक क्षमता चांगली असल्यानंतर तुम्हाला आवर्जून तिथं जॉब मिळणार आहे. आणि श्री हनुमान मंदिराच्या समोर डॉक्टरा शेड म्हणून आहे, तिथं पूर्वी काही ग्रामपंचायतनं तिथं काय केलं होतं, पण मोहन मेजरच्या माध्यमातून अन्य कुणाच्या माध्यमातून तिथं व्यायाम पोरं आता जवळजवळ 20 वर्ष झाली करते. म्हणून एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती, कुठलीही जागा आसपासची इकडं तिकडं सुचवून व्यायामशाळा आपणाला माघारी घालवायची नाही, आपणाला तिथंच व्यायामशाळा व्हावी मेजर.
हा, बराबर.
आता इथे निलेश सावंत उपस्थित आहेत, मेजर संजय जगताप आहेत, त्यांनी सुद्धा तरुणांना बऱ्याच वेळेला गाईडन्स केलेला आहे. अशी ही मंडळी गावातली आहेत आणि सुशिक्षित आणि ते कोणत्याही विदाऊट किंवा चुकीच्या कामाला ते प्रोत्साहन देणारी माणसं नाही. मोहन मेजर कसाही जरी असलं तरी आता पंचक्रोशीमध्ये प्रत्येक फडावरती त्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं. त्यावेळेला आमची कॉलर टाईट होते का, तर आपल्या गावातील एक पैलवानचं तिथं नाव घेतलं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही सगळीजण बना ठरवलेलं आहे. एक गुंठा जागा नसेल तर त्याच्याबाबत थोडी कमी प्रमाणात असेल तरी सुद्धा चालेल. आता दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या शेळकेवाडी गावाला मेजर मोहन जगताप यांचे वडील कैलासवासी शंकर चव्हाण असो, कैलासवासी जगन्नाथ साळुंके असतील किंवा अन्य असे बरेच लोक आहेत मेजर. आता सध्या सुद्धा ह्या 10-15 वर्षामध्ये तुम्ही कुठल्याही यात्रेला गेला, तिथं कुस्तीचा फड असला तर मोहन मेजर यांना आवर्जून तिथं फडावर बोलवलं जातं, सत्कार केला जातो. हे आपल्या गावाचं नाव आहे, आपल्या गावाची शान आहे. म्हणून गावातील प्रत्येक तरुणांनी आपले शरीर यष्टव, शरीराची जी आपली शरीरामध्ये जे अवयव आहेत ते निरोगी असले पाहिजेत, निर्व्यसनी राहिलं पाहिजे, म्हणून व्यायामशाळेची अत्यंत गरज आहे. तुम्ही मिलिटरीमध्ये भरती व्हा, अन्य कोणत्या खात्यामध्ये भरती व्हा, तुमची शारीरिक क्षमता चांगली असल्यानंतर तुम्हाला आवर्जून तिथं जॉब मिळणार आहे. आणि श्री हनुमान मंदिराच्या समोर डॉकरा शेड म्हणून आहे, तिथं पूर्वी काही ग्रामपंचायतनं तिथं काय केलं होतं, पण मोहन मेजरच्या माध्यमातून अन्य कुणाच्या माध्यमातून तिथं व्यायाम पोरं आता जवळजवळ 20 वर्ष झाली करते. म्हणून एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती, कुठलीही जागा आसपासची इकडं तिकडं सुचवून व्यायामशाळा आपणाला माघारी घालवायची नाही, आपणाला तिथंच व्यायामशाळा व्हावी. मेजर आता इथे निलेश सावंत उपस्थित आहेत, मेजर संजय जगताप आहेत, त्यांनी सुद्धा तरुणांना बऱ्याच वेळेला गाईडन्स केलेला आहे.
हा, बराबर.
अशी ही मंडळी गावातली आहेत आणि सुशिक्षित आणि ते कोणत्याही विदाऊट किंवा चुकीच्या कामाला ते प्रोत्साहन देणारी माणसं नाही. मोहन मेजर कसंही जरी असलं तरी आता पंचक्रोशीमध्ये प्रत्येक फडावरती त्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं. त्यावेळेला आमची कॉलर टाईट होते, का तर आपल्या गावातील एक पैलवानचं तिथं नाव घेतलं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही सगळीजण बना. पिठ्याचा माणूस आहे, त्यांच्याकडे ही योजना आहे, त्यांनी आपल्याकडे प्रस्ताव दिला आहे. त्या प्रस्तावामध्ये आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या फोटोनिशी ते सह्या लागते. प्रस्ताव 3 प्रकारचे करायचे, 2 व्यायामशाळेसाठी शासनाकडे जाणार आणि एक ग्रामपंचायतच्या सदरी तो कायमस्वरूपी राहणार. म्हणून सगळ्यांना एक विनंतीची आहे, सर्वांनी ग्रामपंचायतला आपण सूचना करायची आहे की ते डॉक्टर शेड आहे तिथं आम्ही सध्या व्यायाम करतो, 20 वर्षापासून करतोय, आणि तिथं समोरच बजरंग बलीचं मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे, त्यांचा कृपा आशीर्वाद कायम मुलांच्या पाठीमागे राहणार आहे आणि राहिलेला आहे. आणि चांगल्या पद्धतीनं त्याच्या आशीर्वादानं मुलं तयार होतील आणि ती मोक्याची जागा आहे. इतर आता काही लोक राजकारण करून सुचवतील, तुकाईत करा, अमुक ठिकाणी करा. तुकाईमध्ये 1989ला ग्रामपंचायत स्थापन झाली, गावामध्ये चुकीची कामं बरी झाली, पण तुकाईमधल्या सातबारावरची नावं कमी करायचं धाडस कोणी झालं नाही. 2 वर्षापूर्वी ग्रामपंचायतमध्ये 2023 फेब्रुवारीला 27 तारखेला ठराव झाला, सदर सातबाऱ्यावरची नावं कमी करा. फक्त ग्रामपंचायतनं विविध ठिकाणी अर्ज दिले, तिथं वकील देऊन जरी ती नावं कमी केली असती तर आज रोजी झाली असती. आज आपणाला कुठं शासनाची योजना असतील, विविध कामं असतील तर तिथं करता येत नाही, का तर ते पहिली नावं कमी करून आपण घेतली पाहिजे. त्यासाठी सुद्धा तरुणांनी येणाऱ्या काळामध्ये पुढाकार घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि तरुणांना दुसरी एक विनंती महत्वाची आहे, गावामध्ये चांगल्या कामासाठी मिटिंग असो किंवा एखाद्या गोरगरिबावर अन्याय झालेला असो किंवा एखादी योजना चांगल्या पद्धतीने येणार असो, तिथं तो माझ्या पार्टीचा आहे, तो माझ्या जवळचा नेता आहे असं म्हणून विरोध करता कामा नये.
चूकच म्हणलं पाहिजे तर आपण माणूस म्हणून जगतोय आणि माणूस म्हणून विरोध करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये एक व्यायामशाळा व्हावी म्हणून सर्वांनी अंतकरणापासून प्रयत्न करावे. विठ्ठल जगताप पण आहेत, त्यांची आई सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य विलास साळुंके नाना सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांना सुद्धा मी एक पिठ्याचा माणूस आहे, त्यांच्याकडे ही योजना आहे, त्यांनी आपल्याकडे प्रस्ताव दिला आहे. त्या प्रस्तावामध्ये आम्ही तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या फोटोनिशी ते सह्या लागते. प्रस्ताव 3 प्रकारचे करायचे, 2 व्यायामशाळेसाठी शासनाकडे जाणार आणि एक ग्रामपंचायतच्या सदरी तो कायमस्वरूपी राहणार. म्हणून सगळ्यांना एक विनंतीची आहे, सर्वांनी ग्रामपंचायतला आपण सूचना करायची आहे की ते डॉक्टर शेड आहे तिथं आम्ही सध्या व्यायाम करतो, 20 वर्षापासून करतोय आणि तिथं समोरच बजरंग बलीचं मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे, त्यांचा कृपा आशीर्वाद कायम मुलांच्या पाठीमागे राहणार आहे आणि राहिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्याच्या आशीर्वादानं मुलं तयार होतील आणि ती मोक्याची जागा आहे. इतर आता काही लोक राजकारण करून सुचवतील, तुकाईच करा, अमुक ठिकाणी करा. तुकाईमध्ये 1989ला ग्रामपंचायत स्थापन झाली, गावामध्ये चुकीची कामं बरी झाली, पण तुकाईमधल्या सातबारावरची नावं कमी करायचं धाडस कोणी झालं नाही. 2 वर्षापूर्वी ग्रामपंचायतमध्ये 2023 फेब्रुवारीला 27 तारखेला ठराव झाला, सदर सातबाऱ्यावरची नावं कमी करा. फक्त ग्रामपंचायतनं विविध ठिकाणी अर्ज दिले, तिथं वकील देऊन झाले, ती नावं कमी केली असती तर आज रोजी झाली असती. आज आपणाला कुठं शासनाची योजना असतील, विविध कामं असतील तर तिथं करता येत नाही का, तर ते पहिली नावं कमी करून आपण घेतली पाहिजे. त्यासाठी सुद्धा तरुणांनी येणाऱ्या काळामध्ये पुढाकार घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि तरुणांना दुसरी एक विनंती महत्वाची आहे, गावामध्ये चांगल्या कामासाठी मिटिंग असो किंवा एखाद्या गोरगरिबावर अन्याय झालेला असो किंवा एखादी योजना चांगल्या पद्धतीने येणार असो, तिथं तो माझ्या पार्टीचा आहे, तो माझ्यासोबतचा नेता आहे असा म्हणून विरोध करता कामा नये. चुकीला चूकच म्हणलं पाहिजे तर आपण माणूस म्हणून जगतोय आणि माणूस म्हणून विरोध करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये एक व्यायामशाळा व्हावी म्हणून सर्वांनी अंतकरणापासून प्रयत्न करावे. विठ्ठल जगताप पण आहेत, त्यांची आई सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य विलास साळुंके नाना सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांना सुद्धा मी एक बाकीच्या गावातील लोकांच्या माध्यमातून बरीच वर्षे तिथं पोरं व्यायाम करतात आणि तिथं श्री हनुमानचा कृपा आशीर्वाद कायम राहणार आहे आणि मुलावरती चांगले संस्कार करणार आहे. म्हणून त्या मोकळ्या जागेवरतीच व्यायामशाळा व्हावी अशी माझी सुद्धा वैयक्तिक कळकळीची विनंती आहे आणि गावातील लोकांसुद्धा तेच मत आहे. आणि याचे 3 प्रस्ताव करायचे आहेत नाना.
दोन प्रस्ताव ते व्यायामशाळेला देण्यात येणार आहेत आणि एक प्रस्ताव तुमच्या ग्रामपंचायतीला राहणार आहे. एक गुंठा जागा भरावी असं काही नाही, कमी जागा असेल तरी सुद्धा चालतंय. त्यामध्ये शौचालय विविध प्रकारचे म्हणजे आधुनिक पद्धतीने ते होणार आहे. आणि व्यायामशाळा तयार झाल्यानंतर मग तुम्ही तुमचे कोण आमदार असतील, तुम्ही कोणत्या पक्षात असतील त्याच्याकडून तुम्ही साहित्य घ्या. किंवा मागच्या वेळेला कोणीतरी मला सांगितलं आमदार रोहित पाटील यांनी सुद्धा काय सामान दिलेलं आहे. माझे कुणी दिलेलं त्याच्याबद्दल आम्हाला विरोध नाही. गावात जे सुख सुविधा होणार आहे, गावात ग्रामस्थासाठी ज्या काय सुविधा होणार आहे त्याच्याबद्दल आम्ही मागं पण विरोध केला नाही, इथून पुढे सुद्धा करणार नाही. फक्त तरुणांना एक नम्रतेची विनंती आहे, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये असो कुठल्याही पण मीटिंगमध्ये असो, ह्यो माझ्या पार्टीचा आहे, ती नाना माझ्या पार्टीचा आहे, दादा सावंत माझ्या पार्टीचा आहे म्हणून बाजू घेता कामा नये. चुकीला चूकच म्हणलं पाहिजे, तर येणाऱ्या काळामध्ये विकासाची कामं गावात जोमानं होणार. म्हणून मी तो एक प्रस्ताव आहे तो तुम्हाला वाचून दाखवतो. व्यायामशाळा बांधकाम प्रस्तावाबाबत महत्त्वाची सूचना. प्रस्तावातील कागदपत्राचा क्रम आणि फाईल तयार करणे. छाननी तक्त्यातील दिलेल्या क्रमाने कागदपत्र जोडावी. 3 प्रस्ताव म्हणजे 3 फायली तयार कराव्यात. 2 क्रीडा कार्यालयात व 1 ग्रामपंचायतसाठी कायम जतन करणे आवश्यक आहे. अंदाजपत्र आराखडे, अंदाजपत्रक व प्लॅन शासकीय अभियंत्याची स्वाक्षरी शिक्का आवश्यक आहे. प्लॅनमध्ये 500 चौरस फूट चटई छत्राचा हॉल या व्यतिरिक्त प्रसाधनगृह, कार्यालय, भांडारगृह म्हणजे व्यायामची वस्तू ठेवण्याचे या तिन्ही बाबीचा स्वतंत्र समावेश आराखड्यामध्ये प्लॅनमध्ये आवश्यक आहे. किमान 500 चौरस फूट चटई छत्राचा हॉल असणे गरजेचे आहे. 500 चौरस फुटापेक्षा कमी क्षेत्रफळाच्या हॉलसाठी अनुदान मंजूर होणार नाही. म्हणजे त्यांनी एक गुंठा सांगितलंय, आपलं तिथं भरतं एक गुंठा, आणि त्यांचं काय मत आहे, निदान 500 फुटाचा पोरांना खेळायला व्यायाम करायला ती जागा पाहिजे, मग त्यात होते ती जागा. अनुदान मर्यादा जास्तीत जास्त रुपये 7 लाख असून आज अंदाजपत्रकानुसार वरील जादाची रक्कम ग्रामपंचायतनी किंवा कुणी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जर अजून वाढवा किंवा अजून आधुनिक पद्धतीचे जे दानशूर लोक आहेत ते मदत करू शकतात, त्याच्यात ते वाढवू शकतात बांधकाम, ते कुणाची इच्छा असेल तर, नाहीतर शासन जे ते त्यांच्या नियमाप्रमाणे बांधणारच. प्राप्त होणाऱ्या अनुदानानुसार नव्याने तांत्रिक मान्यता बांधकाम विभागाकडून घेऊन प्राप्त निधीमध्ये रुपये 7 लक्ष निधीमध्ये जेवढे काम होईल असे कमी क्षेत्रफळाचा हॉल बांधकाम करता येणार नाही. त्यामुळे प्रस्तावासह सादर केलेला प्लॅन इस्टिमेट्स प्रमाणेच आपणास बांधकाम करणे बंधनकारक आहे. प्लॅनवर सुद्धा सक्षम अभियंत्याचा सही शिक्का आवश्यक आहे. टीप: आपणास सोयीचा असणारा प्लॅन इस्टिमेट प्रत्यक्ष जागेवर इंजिनियर यांना दाखवून तयार करावा आणि करून घ्यावा. दुसऱ्या संस्थेचा कॉपी केलेला प्लॅन जोडू नये. दिशा वेगवेगळ्या असल्याने तपासणीच्या वेळी, म्हणजे आता आपण तुमच्या गावात केलाय का प्लॅन द्या की आम्हाला असं म्हणतोय की नाही, तर प्रत्येक गावामध्ये त्या व्यायामशाळेची दिशा बदलली असते म्हणून तो चालणार नाही. प्रस्तावातील प्रत्येक पानावर सही शिक्का असणे आवश्यक आहे. जागा मालकीची बाबतची कागदपत्रे. जागा कुणाच्या जर वैयक्तिक समजा गावातलं कोण जर म्हणत असेल मी एक गुंठा दान देतोय किंवा काय असं सुद्धा चालू शकतंय. किंवा आता तुम्हाला डॉक्टर पाहिजे तर ग्रामपंचायतचं हरकत त्याला जोडलं जाईल आणि ग्रामपंचायत बाकीच्या गावातील लोकांच्या माध्यमातून बरीच वर्षे तिथं पोरं व्यायाम करतात आणि तिथं श्री हनुमानचा कृपा आशीर्वाद कायम राहणार आहे आणि मुलावरती चांगले संस्कार करणार आहे. म्हणून त्या मोकळ्या जागेवरतीच व्यायामशाळा व्हावी अशी माझी सुद्धा वैयक्तिक कळकळीची विनंती आहे आणि गावातील लोकांसुद्धा तेच मत आहे. आणि याचे 3 प्रस्ताव करायचे आहेत नाना. 2 प्रस्ताव ते व्यायामशाळेला देण्यात येणार आहेत आणि एक प्रस्ताव तुमच्या ग्रामपंचायतीला राहणार आहे. एक गुंठा जागा भरावी असं काही नाही, कमी जागा असेल तरी सुद्धा चालतंय. त्यामध्ये शौचालय विविध प्रकारचे म्हणजे आधुनिक पद्धतीने ते होणार आहे. आणि व्यायामशाळा तयार झाल्यानंतर मग तुम्ही तुमचे कोण आमदार असतील, तुम्ही कोणत्या पक्षात असतील त्याच्याकडून तुम्ही साहित्य घ्या. किंवा मागच्या वेळेला कोणीतरी मला सांगितलं आमदार रोहित पाटील यांनी सुद्धा काय सामान दिलेलं आहे. माझे कुणी दिलेलं त्याच्याबद्दल आम्हाला विरोध नाही. गावात जे सुख सुविधा होणार आहे, गावात ग्रामस्थांसाठी ज्या काही सुविधा होणार आहेत त्याच्याबद्दल आम्ही मागं पण विरोध केला नाही, इथून पुढे सुद्धा करणार नाही. फक्त तरुणांना एक नम्रतेची विनंती आहे, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये असो कुठल्या पण मीटिंगमध्ये असो, ह्यो माझ्या पार्टीचा आहे, ती नाना माझ्या पार्टीचा आहे, दादा सावंत माझ्या पार्टीचा आहे म्हणून बाजू घेता कामा नये. चुकीला चूकच म्हणलं पाहिजे, तर येणाऱ्या काळामध्ये विकासाची कामं गावात जोमानं होणार. म्हणून मी तो एक प्रस्ताव आहे तो तुम्हाला वाचून दाखवतो. व्यायामशाळा बांधकाम प्रस्तावाबाबत महत्त्वाची सूचना. प्रस्तावातील कागदपत्राचा क्रम आणि फाईल तयार करणे. छाननी तक्त्यातील दिलेल्या क्रमाने कागदपत्र जोडावी. 3 प्रस्ताव म्हणजे 3 फायली तयार कराव्यात. 2 क्रीडा कार्यालयात व 1 ग्रामपंचायतसाठी कायम जतन करणे आवश्यक आहे. अंदाजपत्र आराखडे, अंदाजपत्रक व प्लॅन शासकीय अभियंत्याची स्वाक्षरी शिक्का आवश्यक आहे. प्लॅनमध्ये 500 चौरस फूट चटई छत्राचा हॉल या व्यतिरिक्त प्रसाधनगृह कार्यालय, भांडारगृह म्हणजे व्यायामची वस्तू ठेवण्याचे, या तिन्ही बाबीचा स्वतंत्र समावेश आराखड्यामध्ये प्लॅनमध्ये आवश्यक आहे. किमान 500 चौरस फूट चटई छत्राचा हॉल असणे गरजेचे आहे. 500 चौरस फुटापेक्षा कमी क्षेत्रफळाच्या हॉलसाठी अनुदान मंजूर होणार नाही. म्हणजे त्यांनी एक गुंठा सांगितलंय, आपलं तिथं भरतं एक गुंठा, आणि त्यांचं काय मत आहे, निदान 500 फुटाचा पोरांना खेळायला व्यायाम करायला ती जागा पाहिजे, मग त्यात होते ती जागा. अनुदान मर्यादा जास्तीत जास्त रुपये 7 लाख असून आज अंदाजपत्रकानुसार वरील जादाची रक्कम ग्रामपंचायतनी किंवा कुणी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जर अजून वाढवा किंवा अजून आधुनिक पद्धतीचे जे दानशूर लोक आहेत ते मदत करू शकतात, त्याच्यात ती वाढवू शकतात बांधकाम, ते कुणाची इच्छा असेल तर, नाहीतर शासन जे ते त्यांच्या नियमाप्रमाणे बांधणारच. प्राप्त होणाऱ्या अनुदानानुसार नव्याने तांत्रिक मान्यता बांधकाम विभागाकडून घेऊन प्राप्त निधीमध्ये रुपये 7 लक्ष निधीमध्ये जेवढे काम होईल असे कमी क्षेत्रफळाचा हॉल बांधकाम करता येणार नाही. त्यामुळे प्रस्तावासह सादर केलेला प्लॅन इस्टिमेट प्रमाणेच आपणास बांधकाम करणे बंधनकारक आहे. प्लॅनवर सुद्धा सक्षम अभियंत्याचा सही शिक्का आवश्यक आहे. टीप, आपणास सोयीचा असणारा प्लॅन इस्टिमेट प्रत्यक्ष जागेवर इंजिनियर यांना दाखवून तयार करावा आणि करून घ्यावा. दुसऱ्या संस्थेचा कॉपी केलेला प्लॅन जोडू नये. दिशा वेगवेगळ्या असल्याने तपासणीच्या वेळी, म्हणजे आता आपण तुमच्या गावात केलाय का प्लॅन द्या की आम्हाला असं म्हणतोय का नाही, तर प्रत्येक गावामध्ये त्या व्यायामशाळेची दिशा बदलली असते म्हणून तो चालणार नाही म्हणते. प्रस्तावातील प्रत्येक पानावर सही शिक्का असणे आवश्यक आहे. जागा मालकीची बाबतची कागदपत्रे, जागा कुणाच्या जर वैयक्तिक समजा गावातलं कोण जर म्हणत असेल मी एक गुंठा दान देतोय किंवा काय असं सुद्धा चालू शकतंय. किंवा आता तुम्हाला काय वाटतं डॉक्टरची पाहिजे तर ग्रामपंचायतचं हरकत त्याला जोडलं जाईल आणि ग्रामपंचायत
बघा, माझं काय मत आहे, कुठल्याही विकास कामाची मिटिंग जर घ्यायची असेल त्याला 2 दिवस अवधी द्या, त्याला एक पत्र द्या ग्रामपंचायतला. माझं म्हणण्याचा उद्देश कसा असतोय, त्या ग्रामपंचायतच्या पत्राच्या द्वारे आपण मिटिंग केलेली सिद्ध होते. एक माझा विचार आहे.
चालेल चालेल.
कारण कसं होतंय, आताची मिटिंग झाली, बाहेर गेला, बबनच्या वडापाव खाल्ला, फोन झाला, त्याला तथ्य नाही. माझं एक मत बोलतो. आता हे पत्र आलं, मासिक मिटिंगला आम्ही ठराव घेतोय, त्या जागेचं आपण विल्हेवाट कशी करायची किंवा ती जागा कोणत्या ह्याच्यातनं डॉक्टर स्टेट कोणी दिलं, झेडपीला दिले का महिला बचत गटला आहे, ही बघितलं पाहिजे. कारण कसं होतंय दादा, आपण प्रस्ताव दिला, आम्ही प्रस्ताव दिला, ग्रामपंचायतीने मान्यता दिली, त्या वक्ताला काय होतंय, ती इमारत पाडायला अवघड येते. ती सगळं बघून थोडा दिवस लेट झालं तर चालतंय, परंतु चांगल्या अडथळा येऊ नये म्हणून ह्या पद्धतीचं आपण काम करू. ह्या ग्रामपंचायत शेळकेवाडी सह आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहे.
बघा, माझं काय मत आहे, कुठल्याही विकास कामाची मिटिंग जर घ्यायची असेल त्याला 2 दिवस अवधी द्या, त्याला एक पत्र द्या ग्रामपंचायतला. माझं म्हणण्याचा उद्देश कसा असतोय, त्या ग्रामपंचायतच्या पत्राच्या द्वारे आपण मिटिंग केलेली सिद्ध होते. एक माझा विचार आहे.
चालेल चालेल.
कारण कसं होतंय, आताची मिटिंग झाली, बाहेर गेला, भगवंताला वडापाव खाल्ला, भोजन झालं, त्याला तथ्य नाही. माझं एक मत बोलतो. आता हे पत्र आलं, मासिक मिटिंगला आम्ही ठराव घेतोय, त्या जागेचं आपण विल्हेवाट करा, ही कशी करायची किंवा ती जागा कोणत्या ह्याच्यातनं डॉक्टरा स्टेट कुणी दिलं, झेडपीला दिले का महिला बचत गटला आहे, ही बघितलं पाहिजे. कारण कसं होतंय दादा, आपण प्रस्ताव दिला, आम्ही प्रस्ताव दिला, ग्रामपंचायतनं मान्यता दिली, त्या वक्ताला काय होतंय, ती इमारत पाडायला अवघड येते. ती सगळं बघून थोडा दिवस लेट झालं तर चालतंय, परंतु चांगल्या अडथळा येऊ नये म्हणून ह्या पद्धतीचं आपण काम करू. ह्या ग्रामपंचायत शेळकेवाडी सह आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहे.
डॉक्टर शेठ झालं त्यावेळेला ते काय ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो किंवा त्याची संस्था होती, ऐका संस्था होती, ऐका की, पण ती संस्था भविष्यात चाललेली नाही, त्याचा आडीड झाला नाही, तिची नोंद कुठे सुद्धा नाही, त्याचा काय सुद्धा बाजार झालेला नाही.
महिला नाही नाही कसं आहे दादा, आपण होतो त्यावेळेला ऐकून घ्या, महिला विकास त्यांना आम्ही दिलेली आहे एक किस्सा सांगतो,
ते गावठाणची जागा आहे, ते ग्रामपंचायतनं कुठलंही कारण न सांगता त्या तरुण मंडळाला द्यायची.
त्याचं वर्णन कसं होतं, डॅमेज झालं काय हा
उद्या ग्रामपंचायतने सांगायचं नाही ती भरता येत नाही, करता येत नाही किंवा काय करता येत नाही.
आता आपण हे पाडलं का नाही, पाडलं का 15 वर्ष ग्रामपंचायत
सुनील, बरोबर आहे का? त्या डोकरा शेठचं आजपर्यंत काय काम झालं, ते कुणाच्या ताब्यात होतं, त्या शासनाने त्याला काय दिलंय का, ते का चालवलं नाही पुढं, याचं सुद्धा गावाला माहिती पाहिजे.
ऐकून घ्या, मी काय म्हणते, मला वाटते आम्ही रिटायर व्हायच्या अगोदर बघा ते
ते काय नाना का नाना ते चाललेलं नाही, संस्था चाललेली नाही,
त्याचा काय प्रॉब्लेम येणार नाही.
हो, धोकादायक इमारत म्हणून काढून टाका.
त्याचं काय, हा त्याचं काय रेकॉर्ड नाही आणि झालेलं, आणि ते गावठाणमध्ये झालेलं आहे, कुणाच्या मालकी हक्कात झालेलं नाही.
हा. अय दत्ता, उद्या उतारा काढ जागेचा.
आणि उद्या तुम्हाला सांगतो ते झालंय का नाही, ते गावठाणमध्ये सुद्धा झालेलं आहे, ते काय वैयक्तिक कुणाच्या ह्याच्यात झालेलं नाही.
उतारा काढा म्हणजे त्याला काय कळतंय? ए दादा, कशाला त्या तसं तू म्हणतोय तसं असेल का नाही?
नाही तो त्याचं काही रेकॉर्डच नाही.
ऐका, उद्या उतारा काढा, त्या जागेवर काय का बघा.
हे बघा हो, मी काय म्हणतोय दादा, नाही म्हणण्यापेक्षा चौकशी करायला काय प्रॉब्लेम नाही.
करा.
नाही, चौकशी करा.
आणि हो का नाना आता सांगितल्याप्रमाणे आपण एक उद्या अर्ज लिहूया. सुनील, शेळकेवाडी गावामध्ये ग्रामस्थ आणि तरुणांची आज रोजी मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंग, ऐका की, त्या मिटिंगमध्ये नवीन व्यायामशाळेबाबत डॉक्टरशेठमध्ये व्हावं असं सर्वांच्या मतानुसार ठरलेलं आहे.
मागणी अर्ज करून द्या. कसं आहे, एक बेस पाहिजे.
हा ठरलेलं आहे. आणि ते ग्रामपंचायतनं त्यांना त्याचा पाठपुरावा करून व्यायामशाळेबद्दल त्यांनी पुढे कारवाई करावी असा आपण अर्ज देऊया.
अगदी बरोबर आहे.
ते
त्याच्यानंतर ते नाणार पण मत बरोबर आहे, ते अर्ज दिल्यानंतर त्यांना मासिक मिटिंगला मांडता येईल, ते काम करता येईल.
आपण अर्ज दिलेला ह्यो अर्ज पुढच्या मासिक मिटिंगला मांडणार.
घेतल्याशिवाय ए.
आता एक मासिक मिटिंग महिन्याने आहे.
असू द्या, आपण त्यांना प्रूफ होईल ना,
अहो, आयत्या वेळी मिटिंग घेता येते की मासिक मिटिंग हा शासकीय नियमाप्रमाणे गावच्या विकासाला मिटिंग घ्यायला बॉडीला वेळ लागत नाही.
मग ती घ्या लगेच.
आपण तडजोड केली पाहिजे.
तात्काळ घेता येते, त्याचं काय नाही.
तात्काळ उद्या अर्ज देतो, लगेच मिटिंग लावतो.
त्यांना विचार अजून किती दिवस चालतंय तर.